एकदा काय झालं, हिरव्या डोंगरांनी आणि चकाकणाऱ्या नद्यांनी वेढलेल्या एका सुंदर गावात Anik नावाचा धाडसी मुलगा आणि त्याची उत्सुक छोटी बहीण Poorvi राहत होते. त्यांना गावाच्या जुन्या वडाच्या झाडाखाली खेळायला आणि आजीच्या देवी देवतांच्या गोष्टी ऐकायला खूप आवडायचं. एक दिवस अचानक जोरदार वादळ आलं. नदी दुथडी भरून वाहू लागली, झाडं पडली आणि शाळेची छत उडून गेली. सगळे गावकरी घाबरले. कुणालाच काही सुचत नव्हतं. Anikने Poorviचा हात घट्ट धरला आणि म्हणाला, घाबरू नकोस, मी तुझी काळजी घेईन. पण त्याच्या मनातही भीती होती. त्या रात्री दोघंही मंद दिव्याजवळ बसले होते. तेव्हा Poorviने हलकेच विचारलं, Anik, तुला वाटतं का देवी दुर्गा आपली मदत करतील? Anik थोडा विचार करून म्हणाला, कदाचित. आजी म्हणते देवी दुर्गा खूप शक्तिशाली आहेत आणि ज्या लोकांचं मन निस्वार्थ आणि धैर्यवान असतं त्यांना त्या मदत करतात. Poorvi हसली, मग चला आपण त्यांना प्रार्थना करूया. दोघांनी डोळे मिटले, हात जोडले आणि हळू आवाजात मंत्र म्हणायला सुरुवात केली.
या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शक्तिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शीतलेत्यभिधीयते नमस्तस्यै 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 नमो नमः.
जशी त्यांनी शेवटचा नमो नमः म्हटला, तसंच अचानक खोलीत एक तेजस्वी सोनसळी प्रकाश पसरला आणि त्यात प्रकट झाल्या देवी दुर्गा. दहा हात, हातात अस्त्रे, सिंहावर आरूढ, चेहऱ्यावर तेज आणि माया. बाळांनो, देवी म्हणाल्या, मी तुमची प्रार्थना ऐकली, पण लक्षात ठेवा, खरी शक्ती बाहेरून नाही, ती तुमच्यात असते. तुम्हाला जादूची गरज नाही, गरज आहे धैर्य, दया आणि एकतेची. Anikने आश्चर्यचकित होऊन विचारलं, पण मी तर एक छोटं मूल आहे, मी गावाला कसं मदत करू शकतो? देवींचा सिंह पुढे आला आणि अलगद गुरगुरला, जसं एखादी मांजर प्रेमाने पुटपुटते. देवी सौम्य हसून म्हणाल्या, लहान बछडाही एक दिवस सिंह बनतो. स्वतःवर विश्वास ठेवा, इतरांना मदत करा, हीच खरी शक्ती आहे. देवींनी आपल्या शुभ हस्ताने Anik आणि Poorviच्या हृदयाला स्पर्श केला. त्यांच्या आत एक नवचैतन्य, आत्मविश्वास आणि सामर्थ्य निर्माण झालं.
दुसऱ्या दिवशी सकाळी अनिकने सगळ्या मुलांना जमवलं आणि म्हणाला, चला आपण शाळेचा आवार स्वच्छ करूया. पूर्वीने एका वृद्ध आजीच्या घराची मोडलेली छप्पर दुरुस्त करायला मदत केली. मुलांना पाहून गावातले मोठे लोकही पुढे आले आणि थोड्याच दिवसात संपूर्ण गाव पुन्हा स्वच्छ, सुंदर आणि आनंदी झाला, कसलाही चमत्कार न करता, फक्त एकतेच्या, सेवाभावाच्या आणि धैर्याच्या जोरावर. त्या दिवसानंतर Anik आणि Poorvi यांना सगळे म्हणू लागले धैर्यवान मुलं, ज्यांना देवी दुर्गेचा आशीर्वाद लाभला होता.